आजपर्यंत यूट्यूबवर कधीही न सांगितलेली जगातील सर्वात सोपी रेसिपी म्हणजे आज आपण इथे साबुदाणा बटाट्याचे उपवासाचे पापड बनवणार आहोत. जे बॉबी असते ना त्यापेक्षाही क्रिस्पी असे हे पापड तयार होतात, ते सुद्धा कुकरमध्ये. नमस्कार, मी Priya, Priya's Unique Recipe तुमचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर आज आपण हे एकदम काचेसारखे दिसणारे shabudana papad बनवलेले आहेत. फक्त साबुदाण्यापासून हे पापड बनवलेले आहेत, एकदम ट्रान्सपरंट आहे आणि आवाज ऐकला तर तुम्हाला समजेल हे खूपच खुसखुशीत आणि क्रंची असे झालेले आहे आणि एवढे झटपट होतात की यासाठी काही एक्स्ट्राची मेहनत घ्यायची वे-, गरज नाही आणि एक्स्ट्राचा वेळही घालवायचा गरज नाही. फक्त एकदा कुकर लावून ठेवायचा आणि नंतर डायरेक्ट पापड घालायचे. खूपच सोपी रेसिपी आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला आवडेल. आणि पापड झाल्यानंतर मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा की पापड तुम्हाला कसे वाटले. घरातीलच काय शेजारचेही विचारतील, एवढे भारी पापड झालेले आहेत, अगदी बॉबीसारखे तांदळाच्या पापडापेक्षाही भारी हे पापड झालेले आहेत. चला तर वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी ही एक मोठी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तर इथे दोनशे पन्नास ग्रॅम असा हा साबुदाणा आहे. तर रात्रभर आपण भिजत घालून घेणार आहे. तर हा साबुदाणा व्यवस्थित असा हाताने चोळून तीन ते चार पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. असं हे बघा, हाताने असं मॅश करत हा साबुदाणा धुवायचा आहे. याचा जो व्हाईट असा डस्ट असतो वरचा तो पूर्णपणे आपण काढून घेणार आहोत. व्यवस्थित असा साबुदाणा धुतला की तो छान असा तयार होतो. दुसऱ्या दिवशी, अ, व्यवस्थित असे दाणेदार असा साबुदाणा आपला तयार होतो. तर इथे पाहू शकता तुम्ही, हे बघा पांढरं जो पाणी आहे ते खूपच प्रमाणात आहे, ते आपण काढून घेतलेलं आहे. तीन ते चार पाण्याने आपण हा साबुदाणा व्यवस्थित चोळून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता शेवटी हा साबुदाणा बुडेपर्यंत यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि यावर झाकण ठेवून मी ओव्हरनाईट हा साबुदाणा भिजत घालून घेणार आहे. जर तुम्हाला लगेच करायचे असतील तर दोन ते तीन तास फक्त पाण्यामध्ये हा साबुदाणा भिजत घातला तरी हा खूप छान असा तयार होतो. तर हे बघा, मस्त असा दाणेदार हा साबुदाणा तयार झालेला आहे. तर आता घ्यायचा आहे कुकर, कुकरमध्ये घालायचा आहे सर्व हा साबुदाणा. तर ही एवढी इझी रेसिपी आहे ना की यासाठी एक्स्ट्राचा वेळ घालवायची अजिबात गरज नाही. आता मी हा कुकर लावलेला आहे आणि कुकर शिट्ट्या होऊन थंड होईपर्यंत माझा संपूर्ण स्वयंपाक देखील झालेला आहे. त्यामुळे असं, अ, इतर साबुदाण्याच्या पापडला कसं हटायची ह्याची गरज असते, तशी अजिबात गरजच नाही या रेसिपीमध्ये काहीच. तर आता हा सर्व साबुदाणा मी कुकरमध्ये घालून घेतलेला आहे. आता त्याचबरोबर आता इथे घेतलेले आहे दोन मीडियम साईजचे बटाटे. जर तुम्ही बटाटे स्किप केले ना तरी काहीच हरकत नाही, पण बटाट्यामुळे खूप छान असं बाइंडिंग येतं आणि आपले पापड अप्रतिम असे तयार होतात. तरी मी इथे दोन मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत, त्याचे असे साले काढून घ्यायचे आहेत आणि हे बटाटे व्यवस्थित असे कट करून आपण या कुकरमध्ये घालून घेणार आहोत. तर आतापर्यंतच ही रेसिपी युनिक वाटते ना, तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या या नवनवीन Unique recipe सर्वात आधी दिसतील. आणि सर्वात महत्त्वाचं, मी एकही रेसिपी सक्सेसफुली झाल्याशिवाय मी दाखवत नसते, त्यामुळे माझ्या रेसिपी नक्कीच विश्वास ठेवून तुम्ही ट्राय करून बघा, एकही रेसिपी फेल जाणार नाही आणि अगदी काम वाचेल अशा रेसिपी मी दाखवत असते. महिलांना भरपूर काम असतात, यासाठीच वेळ काढणं शक्य नसतं, त्यामुळे या उन्हाळा कामाच्या रेसिपीसुद्धा मी अगदी, शॉर्टकटमध्ये म्हणजे असे दाखवलेले आहेत. चॅनलवरती जाऊन नक्की चेकआउट करा. उन्हाळा कामाच्या बऱ्याच रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा अशा पटकन झटपट अशा होतील अशा सर्व रेसिपी आहेत, तर नक्कीच बघा चेक करून. तर आता हे बघा इथे आपण सर्व बटाटे व्यवस्थित असे कट करून घेतलेले आहेत, म्हणजे दोन बटाटे साले काढून व्यवस्थित असे हे कट करून घेतलेले आहेत. आता हे काय करायचं आहे, आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत, त्यामुळे कसंही कट केलं तरी काहीच हरकत नाही. हे बघा बारीक बारीक असे कट मारून घेतलेले आहेत. आता याला आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत हे बटाटे. याचा जो पांढरापणा असतो तो सुद्धा आपण काढून घेणार आहोत. हे बघा आता एका भांड्यामध्ये हे बघा व्यवस्थित घालून घ्यायचं आहे आणि हे बटाटे स्वच्छ धुवून इथे मी घेतलेले आहेत. आता हे या साबुदाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर ज्या वाटीने साबुदाणा मोजलेला आहे ते प्रमाण व्यवस्थित बघून ठेवायचं आहे बरं का, त्याच वाटीचा आपल्याला पुढे उपयोग होणार आहे. तर आता हे बघा एक वाटी साबुदाणा आपण घेतलेला होता, हीच वाटी होती. तर आता याच पद्धतीने इथे आपण दोन वाटी पाणी घालून घेणार आहोत. तर दोन वाटी पाणी एकदम पुरेसं आहे. या दोन वाटी पाण्यामध्ये ही आपली रेसिपी व्यवस्थित पार पडेल. तर आता इथे दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. आता इथे चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. तर इथे मी सेंधव मीठ आहे माझ्याकडं, ते मी घालून घेतलेलं आहे. एक ते सव्वा चमचा घातलेला आहे. मिठाचं प्रमाण व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. ह्या रे ज्या उन्हाळ कामाच्या रेसिपी असतात त्या वाळल्यानंतर मीठ जास्त लागतं, त्यामुळे सुरुवातीलाच मीठ थोडंसं कमी करूनच घ्यायचं आहे. आता हा कुकर ठेवायचा आहे गॅसवर आणि व्यवस्थित हलवत हलवत राहायचं आहे एक उकळी फुटेपर्यंत फक्त. तर इथे तुम्ही पाहू शकताय दोन ते तीन मिनिटातच अशी व्यवस्थित असे उकळी इथे फुटलेले आहेत. मीडियम फ्लेमचा आपण गॅस ठेवलेला आहे आणि यावर ही व्यवस्थित अशी उकळी काढून इथे घेतलेली आहे. तर हे बघा असं हलवत व्यवस्थित अशी उकळी काढून इथे आपण घेणार आहोत. आता या कुकरला आपण झाकण लावून घेणार आहोत आणि फक्त दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि जास्त वेळ शिट्ट्या काढायच्या नाही, दोन शिट्ट्या काढायच्या आहेत. आरामात पंधरा मिनिटमध्ये दोन शिट्ट्या होतात. तर आता ह्या दोन शिट्ट्या आपण इथे काढून घेणार आहोत. जर शिट्टी झाली नाही तरी पंधरा मिनिटमध्ये गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि गॅस थंड करून घ्यायचा आहे कुकर, अजिबात गडबड करायची नाही. तर आता या दोन शिट्ट्या काढून आपण इथे कुकर थंड करून म्हणजे वाफ काढून अशी घेतलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हे बघा एकदम मस्त असं बाइंडिंग आलेलं आहे, स्ट्रक्चर तुम्ही पाहू शकता एकदम असं घट्टसर असं झालेलं आहे, अजिबात पाणी नाही. तर इथे तुम्हाला दिसतच असेल हे बघा किती घट्ट असं हे झालेलं आहे. जर तुमचं पातळ असेल ना मिश्रण हे अजून, तर तुम्ही थोडासा वेळ गॅसवर गॅस चालू ठेवून हे मिश्रण थोडंसं याची वाफ काढून पाणी कमी करून घेऊ शकता आणि असं घट्टसर बॅटर तयार करू शकता. तर थोडं थोड्या प्रमाणात हे असं सर्व बॅटर आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता हे बघा किती स्मूथ अशी ही प्युरी तयार झालेली आहे. खूपच स्मूथ असं हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. यामध्येच आता थोडंसं घालून घेते मी आणि जेवढं या मिक्सरच्या भांड्यामध्ये बसत आहे इथपर्यंत हे मिश्रण घालून आपण बारीक करून घेणार आहोत.
तर हे बघा बटाटा आणि साबुदाणा उपवासाची रेसिपी आहे. यामध्ये सेंधव मीठ घातलेलं आहे मी एक चमचा. त्यानुसार तुम्हाला जर यामध्ये एक्स्ट्राचे जे घटक घालायचे असतील तर तुम्ही घालू शकता, म्हणजे मिरची घालू शकता किंवा तुम्हाला उपवासाला जिरे ओवा चालत असेल तर तुम्ही ते घालू शकता. या स्टेपला घालायचं आहे शेवट घालायच्या वेळी, म्हणजे जिरे असे अख्खे अख्खे या पापडमध्ये दिसतात. तर हे बघा खूप छान असे इथे पापड झालेले आहे. या ठिकाणी तुम्ही चिली फ्लेक्ससुद्धा घालू शकता. तर मी इथे सिम्पली असे व्हाईट व्हाईट पापड तयार केलेले आहेत. तर हे पळीच्या साहाय्याने असे सोडून घ्यायचे आहेत आणि असं व्यवस्थित असं गोल आकार देण्याचा प्रयत्न करायचा आहे. गोल आकारामध्ये हे पापड आपण इथे तयार करून घेणार आहोत. एकदम थंड नाही आणि जास्त गरम नाही असं आपण इथे पापडचं हे बॅटर डायरेक्ट असं या पॉलिथिन पेपरवर घालून घेतलेलं आहे. तर हे बघा इथे भरपूर असे आपले पापड तयार झालेले आहेत. तुम्ही साईज कमी जास्त करू शकता. खूप छान इथे सर्व पापड तयार झालेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता हे बघा एकदम ट्रान्सपरंट असे हे पापड तयार होतात. जा घालताना किती असे जाड जाड होते, पण वाळल्यानंतर एकदम असे ट्रान्सपरंट असे हे पापड तयार होतात. तर इथे एका दिवसातच हे पापड वाळलेले आहे. उन्हाळा खूप आहे त्यामुळे सकाळी घातलेले पापड संध्याकाळपर्यंत हे बघा चारपर्यंतच हे असे वाळलेले आहेत. तर मी तुम्हाला आजच हे पापड तळून दाखवते. तर इकडे मी गॅसवर तेल ठेवलेलं आहे, तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता तेल छान गरम झालं आहे. आता ते आपण चेक करून पाहूयात एकदा तेल कसं गरम झाले ते, आणि त्यामध्ये हे पापड आपण तयार करून घेऊयात. तर हे बघा एक तुकडा घालून घेते तेलामध्ये. तर हे बघा मस्त असं तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण सर्व पापड तयार करून घेणार आहोत. तर तुम्हाला समजेलच एवढे बॉबीसारखे हे पापड तयार होतात ना की खूपच भारी, खूपच भारी. म्हणजे माझ्या घरात तरी सर्वांना एवढी रेसिपी आवडली ना, म्हणजे म्हाताऱ्या माणसांना ज्यांना दातसुद्धा नसतील ना ते सुद्धा हे पापड अतिशय सोयीस्करपणे खाऊ शकतात. अगदी जिभेवर टाकताच विरघळतात असे हे पापड तयार होतात, ते सुद्धा साबुदाणा बटाट्यापासून. किती सुंदर पापड झालेले आहे तुम्ही पाहू शकताय. साबुदाणा ज्यांना साबुदाण्याच्या पापडमध्ये जो साबुदाणा राहतो तो कचकच करतो, ते जर आवडत नसेल तर या पद्धतीने तुम्ही पापड करून बघा, खूप सुंदर असे तयार होतात. आणि नवरात्र असतात आपल्यात, उपवास असतात वेगवेगळे, तर त्यासाठी तुम्ही ही रेसिपी नक्कीच फॉलो करा. खूपच छान असे हे पापड तयार होतात. तर आता खरंच तुम्हाला जीव तोडून सांगितलेलं आहे की हे पापड खूप छान होत आहेत, त्यामुळे नक्कीच एकदा करून पहा आणि मला कमेंटद्वारे कळवायला अजिबातही विसरू नका की तुम्हाला हे पापड कसे वाटले आणि घरातल्यांना हे पापड कसे वाटले. जर कोणी नोकरीला जात असेल ते सुद्धा ह्या पटकन पापड तयार करू शकता. विकत आणायची काहीच गरज नाही. घरच्या साहित्यामध्ये पटकन असं हे पापड तयार होतात आणि वेळही खूप कमी लागतो. चला तर सारखे दिसणारे shabudana papad बनवलेले आहेत. फक्त साबुदाण्यापासून हे पापड बनवलेले आहेत. एकदम ट्रान्सपरंट आहे आणि आवाज ऐकला तर तुम्हाला समजेल हे खूपच खुसखुशीत आणि क्रंची असे झालेले आहेत. तर हे पापड बनवण्यासाठी रात्रभर भिजवलेला दोन वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि दोन वाटीसाठी तीन वाटी आपण इथे पाणी घेतलेलं आहे.
तर हे बघा, एका कुकरमध्ये आपण हे साबुदाणा घालून घ्यायचा आहे. दोन वाटी साबुदाण्यासाठी तीन वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. परफेक्ट प्रमाण आहे. कुकरच्या दोन शिट्ट्या फक्त काढून घ्यायच्या आहेत आणि कुकर थंड झाल्यानंतर हे पापड आपण तयार करून घेणार आहोत. तर ही प्रोसेस अगदी चालू कामांमध्ये पटकन करता येते. चालू कामामध्ये स्वयंपाक करता करता ही साबुदाणे पापडची प्रोसेस करू शकता आणि कितीही पापड तुम्ही एका वेळी बनवू शकता. तर हे बघा, आता इथे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही जिरेसुद्धा घालू शकता किंवा चिली फ्लेक्ससुद्धा यामध्ये घालू शकता. मी आता इथे काहीच घातलेलं नाही. आता कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे आणि दोन शिट्ट्या इथे आपण काढून घेणार आहोत. तर आता इथे दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, गॅस बंद करून घेतलेला आहे. तुम्ही डायरेक्ट कुकरमधूनच हे पापड घालू शकता, पण मला थोडेसे कलरचे पापड करायचे आहेत, कसे होत आहेत ते पाहायचे, त्यासाठी मी आता थोडंसं मिश्रण बाजूला करून घेते आणि यामध्ये एक ड्रॉप गुलाबी कलरचा घालणार आहे. मी वेगवेगळ्या कलरच्या सालपापड्या बनवलेल्या आहेत, आज गुलाबी कलरच्या बनवायच्या आहेत. हे बघा, खूप सुंदर दिसत आहे. त्यामुळे मी आता सर्वच या मिश्रणामध्ये हा गुलाबी कलर घालून घेते. तर हे माझे लिक्विड कलर आहे. इथे मी अजून एक ड्रॉप लिक्विड कलर या मिश्रणामध्ये घालून घेते. तुम्हाला वेगळा कोणता कलर घालायचा असेल तर घालू शकता किंवा पूर्ण पांढऱ्या सुद्धा ह्या सालपापड्या तयार करू शकता. तर मी हे बघा अजून एक ड्रॉप मिक्स करून घेतलेला आहे. खूप सुंदर असा एकदम लाईट असा कलर आलेला आहे. खूप छान इथे आता पापड आपले तयार होतील. तर हे बघा, थोडंसं थंड झाल्यानंतर हे सर्व पापड मी असे घालून घेतलेले आहे. थोडंसं हे मिश्रण पातळ वाटत आहे, पण नंतर हे पूर्ण ट्रान्सपरंट असं होतं आणि पूर्ण पातळ पातळ असे हे पापड तयार होतात. त्यामुळे या स्टेपलाच मी हे पापड असे घालून घेतलेले आहेत. अजून जर हे मिश्रण थंड केलं तरीही व्यवस्थित पापड होतात, असे जाड जाड लेअर येते आणि पापड अप्रतिम असे व्यवस्थित असे होतात. मी हे पूर्ण असे ट्रान्सपरंट होण्यासाठी पातळ असताना थोडेसे हे पापड घालून घेतलेले आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता खूपच सुंदर असे ट्रान्सपरंट असे पापड तयार झालेले आहेत. अगदी काचेसारखे पापड दिसत आहेत आणि तळल्यानंतर तर खूपच सुंदर हे पापड तयार झालेले आहेत. एवढे खुसखुशीत झालेले आहेत की हे सांगता सुद्धा येणार नाही, एवढे मस्त असे हे पापड झालेले आहेत. आणि यामध्ये साबुदाणा तर अजिबातही दिसत नाहीत. प्रत्येक साबुदाणा असा फुललेला आहे. खूपच सुंदर हे इथे पापड हे आपले झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी चार पटीने हे पापड फुलत आहेत. तर हे बघा, भरपूर असे पापड इथे आपण तयार करून घेणार आहोत. सर्वांनाच हे पापड टेस्ट करायचे आहेत. तर अजिबातही कचकच करत नाही, एकदम भारी असे हे पापड झालेले आहेत. प्रत्येक साबुदाणा इथे यामध्ये फुललेला आहे. बऱ्याच वेळा तुमचं असं होत असेल की साबुदाणा पापड खातो आणि तो कचकच करतो, दातामध्ये अडकतो, तर अजिबातही हा पापड तसा होत नाही. एकदम खुसखुशीत असा इथे पापड झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, हे बघा पापड किती ट्रान्सपरंट झालेला आहे आणि हा चौफट असा फुललेला आहे, चार पटीने फुललेला आहे आणि खूपच खुसखुशीत असा झालेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता, हे बघा एकदम अशी जाळीदार असे याला बबल सुद्धा आहेत. अगदी जाळीदार असा हा पापड झालेला आहे. आणि हा बघा किती क्रिस्पी आहे, क्रंची आहे. सर्वांना हा पापड खूप आवडला, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आता उद्या पुन्हा भेटू अशाच नवनवीन युनिक रेसिपींबरोबर. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका. तर पोट खुश तर मन खुश, त्यामुळे नेहमी खात राहा आणि हसत राहा. Thank you.